तर नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आता 5 जणांना अंतरिम जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. नागपूरच्या बहुचर्चित शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणि शालार्थ ID घोटाळा प्रकरणी आता 5 जणांना जामीन मंजूर करण्यात आला.
एक परिपत्रक काढलेलं आहे, ज्यामध्ये श्री निलेश वाघमारे अधीक्षक वेतन पथक यांना निलंबित केलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की यामध्ये सहभागी असलेले शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, माजी शिक्षणाधिकारी, संस्थाचालक, शिक्षक यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंदविण्यात यावा. त्यामुळे त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने आपण ते अंतरिम जामीन न्यायालयासमक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी न्यायालयाने आज मंजूर केलेलं आहे.
तर पाहूयात हा शालार्थ शिक्षक घोटाळा कसा झाला. बोगस शिक्षक घोटाळा गेली 13 वर्ष बिनबोभाटपणे सुरू होता. बोगस शिक्षकांची भरती 2012 पासून दाखवली गेली होती. तर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये बोगस शिक्षकांची भरती झाल्याचं आढळून आलं आणि सरकारी शिक्षक भरती अनेक वर्ष बंद असून सुद्धा बोगस भरती ही सुरूच राहिली होती. तर उघड झालेल्या माहितीपेक्षा घोटाळ्याची व्याप्ती ही त्यापेक्षाही कितीतरी जास्त आहे अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत होती. तर बोगस शिक्षक भरती घोटाळ्याचे सूत्रधार नेमके आहेत तरी कोण, त्याच्यावरही नजर टाकूया. शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक आणि शिक्षणाधिकारी या तिघांनी संगनमताने हा शिक्षक भरती घोटाळा केला. तसंच शिक्षण विभाग उपसंचालक आणि शिक्षण संस्था संचालक आणि शिक्षणाधिकारी यांचा यात सक्रिय सहभाग होता.